केतन वोरा मित्रपरिवार आणि उद्योगवर्धिनीच्या वतीनं एकवीस संस्थांमधील सुमारे साडेतीन हजार वंचितांना फराळाचं वाटप करण्यात आलं. आपल्यासारखीच दिवाळी समाजातील गरजूंनीही साजरी करावी या हेतूनं शुक्रवारी जणू सामाजिक जाणीवेचे हजारो दीप उजळले. केतन वोरा मित्रपरिवार आणि उद्योगवर्धिनीतर्फे एकवीस संस्थातील तीन हजार पाचशे वंचितांना फराळ वाटप करण्यात आला. जुना एम्प्लॉयमेंट चौक येथील बी सी बॉईज हॉस्टेल जवळील उद्योगवर्धिनी संस्थेत हा कार्यक्रम झाला. याप्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ उद्योजक रंगनाथजी बंग, उद्योजक इंदरमल जैन, उद्योजक मेहुल पटेल, भारतीबेन पटेल, डॉक्टर आशिष भुतडा, उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान, केतन वोरा उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते एकवीस सामाजिक संस्थांकडे तब्बल तीन हजार पाचशे जणांचा दिवाळी फराळ सुपूर्द करण्यात आला. स्वआधार संस्था, बी सी गर्ल्स हॉस्टेल, कतारी वस्ती, प्रार्थना फाउंडेशन, रॉबिनहुड आर्मी, हबीबा संस्था, आई संस्था, ब्रिजधाम वृद्धाश्रम, बी सी बॉईज हॉस्टेल, आधार संस्था आदी एकवीस संस्थांमधील गरजू मुलं, अनाथ मुलं, आधार नसलेले ज्येष्ठ नागरिक, पालावरच्या शाळा अशा गरजूंना दिवाळी फराळ देण्यात आला. बुंदीचे लाडू, चकली, करंजी, अनारसे, शेव, चिवडा, शंकरपाळी असे जिन्नस असलेला फराळ या गरजूंना देण्यात आला. यावेळी रंगनाथ बंग म्हणाले की समाजातील गरजूंचा आधार बनून वंचितांना सन्मानित करण्याचा उद्योगवर्धिनी आणि केतन वोरा मित्र परिवाराचा उपक्रम कौतुकास्पद आहे. आपल्या आनंदात समाजातील गरजूंना सहभागी करून घेण्याची ही प्रथा कायम राहणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले.
मैं खूब खूब अभिनंदन करता हूँ. ऐसे ही हमेशा कार्य होते रहें, करते रहें, ये मेरी आशा है. सब लोगों को आग्रह है कि हमें उद्योगवर्धिनी से जुड़े रहें, उद्योगवर्धिनी का काम बढ़ाएं और खूब खूब दिवाली की शुभेच्छा सब लोगों को.
उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चव्हाण म्हणाल्या की आपण अत्यंत आनंदात आणि उत्साहात दिवाळीचे आनंदी पर्व साजरं करत असताना समाजात आपल्या सोबत राहणारे गरजू वंचितांनाही आपल्या आनंदात सहभागी करून घेणं आपलं कर्तव्य आहे.
आजपासून दिवाळीचा पर्व सुरू झाला. सोलापूरवर आलेले पूरसंकटही ओसरत आले आणि सगळं जीवनमान आता रेग्युलर म्हणजे आले, तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्याचा एक हात असला पाहिजे. म्हणून केतनबाई मित्रवार केतन वोरा मित्र परिवार आणि उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून दरवर्षी आज पाचवं वर्ष आहे. या पाचव्या वर्षी साधारण एकवीस संस्था आणि साडेतीन हजार लोकांचं फराळाचं वाटप नाही म्हणता येणार, कारण वाटप एक वेगळा विषय असतो, पण हे फराळ देणं की जे दिवाळी माझ्या घरात होती ती सर्वांच्या घरात व्हावी, या संस्थेची लोकं खूप छान काम करतात, त्यांना एक शुभेच्छा, त्यांच्या पाठीशी सोबत सोलापूरकर उभे आहे हा एक विश्वास निर्माण व्हावा आणि कामाची उर्मी वाढावी म्हणून आज फराळ देण्याचा कार्यक्रम प्रत्येक व्यक्तीला साधारण पाच दिवस पुरेल एवढं फराळ इथून दिलं.
केतन वोरा म्हणाले की केतन वोरा मित्र परिवार आणि उद्योगवर्धिनीकडून गेल्या पाच वर्षापासून वंचितांना फराळ देण्याचा उपक्रम सुरू आहे.
यंदा हा उपक्रम मोठ्या प्रमाणावर करण्यात येत आहे. या उपक्रमाव्यतिरिक्त दत्तक घेतलेल्या सतरा विद्यार्थिनींचा शैक्षणिक तसंच घरगुती खर्च, गरजू विद्यार्थ्यांना मोबाईल देणं, वैद्यकीय मदत, शेकडो वंचितांना भोजन देणं असे उपक्रम वर्षभर राबवले जातात, असं केतन वोरा यांनी याप्रसंगी सांगितलं. या कार्यक्रमास रेड क्रॉस सोसायटी ऑफ इंडियाचे सचिव जयेश पटेल, कुशल देडिया, नंदकुमार आसावा, वासुदेव बंग, केतन वोरा, कल्पेश झवेरी, धीरेन गडा, आनंद जोशी, अशोक छाजेड, राजू वोरा, हर्षल कोठारी आणि उद्योगवर्धिनी संस्थेचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी प्रास्ताविक तर राजू वोरा यांनी आभार मानले.